राज्यातले शिंदे गटाचे आणि भाजपचे नेते असं म्हणतात आपले आपले काही खासदार आपले खासदार काही नाराज आहेत, त्यांना समर्थनार्थ.
गद्दार लोक. मिंदे एसंशी. एसंशी हा. जाऊ दे एसंशी.
किती तुम्ही आमच्यावर आरोप करणार? काल तर म्हणाले काय नवीन मला नाव दिलंय, एसएनसी. एसएनसी. मी पत्रकारांना म्हणालो एसएनसी म्हणजे काय? ते म्हणाले शॉर्ट फॉर्म आहे. बोले काय? एकनाथ संभाजी शिंदे. मग मी म्हणालो असं आहे का? मग मी जर असं म्हणालो UT म्हणजे यूज अँड थ्रो, चालेल? यूज अँड थ्रो, वापरो और फेको, वापरा आणि फेका. जसं तुम्ही त्यांना कायमचं थ्रो करून टाकलं. कोल्हापूरकरांनी मोठं काम केलं, एकही माणूस निवडून येऊ दिला नाही, म्हणून तुम्हाला मी धन्यवाद द्यायला आलोय, तुमचे आभार मानायला आलोय.
एकनाथ शिंदेचं ड्रीम प्रोजेक्ट एकच होतं, ते म्हणजे शिवसेना फोडायची आणि मोदींच्या पायाशी नेऊन ठेवायची. ते त्यांचं ड्रीम प्रोजेक्ट होतं. बाकी त्यांच्या ड्रीम प्रोजेक्ट विषयी माहित नाही, पण शिंदेच्या त्या ड्रीम प्रोजेक्टचं काय त्याला सफलता मिळाली नाही. शिवसेना मजबूतीनं उभी आहे अजून. ठीक आहे, आमदार खासदार गेले असतील, शिवसेना फार मजबूतीनं उभी आहे आणि त्यांचा जो पक्ष आहे ते संशी
यावरूनच त्यांनी उद्धव ठाकरेंवरती टीका केलेली आहे. ते म्हटले की यूज अँड थ्रो म्हटलं तर चालेल का?
ते यूज अँड थ्रो मध्ये बाळासाहेब ठाकरे आहेत बी, त्याचं काय ते त्यांना काढता येणार नाही ना. यूज अँड थ्रो आहे, मध्ये ब आहे ना, त्या ब च काय बाप आहे तो. म्हणजे बाप आहे ना, ते कसं विसरतात? जोपर्यंत तो बाप आहे तोपर्यंत हे संशी काही करू शकत नाही.